Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
मी व्यंकटराव संभरराव हजारे, माजी नगराध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, केज. आम्हाला जे संदीपान तात्याने जे आदेश दिले आज तोंडी आदेश, तर ते आम्ही आमचा सहकारी ईश्वर सोनवणे हे आमच्या पक्षाचं काम न करता दुसऱ्याकडेच काम करतो, ते आमच्या पक्षाला आदेश मान्य नाही. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या आज चौदा तारखेला आज आज दिनांक चौदा चौदा रोजी आम्ही त्यांना कार्यमुक्त आणि हकालपट्टी करण्याचे आदेश आम्हाला आलेले असल्यामुळे आम्ही संपर्क कार्यालयामध्ये बैठक घेऊन आम्ही त्यांचे आम्ही त्यांची हकालपट्टी करीत आहोत.
आमचे रिअल पॅन्थर नेते आदरणीय संदीपानजी हजारे यांच्या तोंडी आदेशाने आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची इथं बैठक संपर्क कार्यालयामध्ये लावली आणि त्या बैठकीचं मेळाव्याचे आयोजन होते की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून मेळावे घेणे. तर आम्ही बैठकीमध्ये असे ठरले की ईश्वरभाऊ सोनवणेने जे पक्षाने आदेश दिलेले आहेत त्या पा- कोणत्याही आदेशाचं ईश्वरभाऊ सोनवणेने पालन केले नाही. तर आमचे रिअल पॅन्थर नेते आदरणीय जिल्ह्याचे कार्याध्यक्ष यांच्या आदेशावरून आम्ही वेळोवेळी बैठका बैठक लावली. त्या बैठकीला तालुक्याचे कार्याध्यक्ष संजय हे ईश्वरभाऊ सोनवणे हजर राहिले नाहीत आणि सतत पक्षविरोधी कारवाया केल्या. आमच्या नेत्याचा संदीपान हजारे जे आदेश दिले त्या आदेशाचं पालन केलेलं नाही. त्यामुळं आमचे संदीपानजी हजारे यांच्या आदेशावरून आम्ही इथं केजमध्ये संपर्क कार्यालयामध्ये बैठक घेतली आणि ईश्वरभाऊ सोनवणे यांची पक्षातून हकालपट्टी केलेली आहे. सर्वांच्या आमचे तालुक्याचे उपाध्यक्ष माजी नगराध्यक्ष व्यंकटरावजी हजारे, दुसरे उपाध्यक्ष देवानंदजी वाघमारे, माझे सहकारी रिपाईचे सचिव तालुका सचिव हिराचंदजी काळे, माझे शहराचे प्रभारी शहराध्यक्ष अमोलजी मस्के आणि सर्वांच्या वतीनं ईश्वरभाऊ सोनवणे तालुक्याचे कार्याध्यक्ष या पदावरून आम्ही हकालपट्टी केलेली आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.